देवघर असतं त्यातिशय महत्व असतं आपल्या घरामधील देवघर हे आपल्या घराचं आत्मा असतं त्यामुळे देवाची देवपूजा होणं तर फार महत्त्वाचं आहे आपल्याला थोडीशी जरी अर्पण आले तरी आपण लगेच देवा-देवा करत राहतो आणि आपला घरांना आयकॉन घेण्या सवयचं एक ठिकाण म्हणजे आपला देवघरच असतं नाईक त्यामुळे महिलांना तर देवघराशिवाय परमतच नाही पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही ठिकाणी देवपूजेसाठी वेळ नसतो घरामध्ये रोज आपल्या देवांची पूजा केल्यामुळे त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते येऊन जाते आणि लवकरच नष्ट होतात फोटोज आहेत त्यामुळे आम्हाला रोज जर देवपूजा करायची म्हटलं व्यवस्थित देवांना स्नान घालून देवपूजा करणं तर शक्य होत नाही खूप वेळ लागतो पण आम्हाला आमच्या कामामुळे जॉबमुळे व्यवसायामुळे हे शक्य नाही तर मग काय करावं असं म्हणतात परंतु हे अतिशय चुकीचं आहे आपल्याला जरी रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता तीही अगदी पाच मिनिटामध्ये ती कशी करायची मी तुम्हाला सांगते निघून जाते जेव्हा कधी उठू तेव्हा स्वच्छ अंघोळ करून घ्या त्यानंतर फक्त देवघरामधील जो दिवा आहे तो प्रज्वलित करा अगरबत्ती लावा घरामध्ये धूप लावा धूपचा सुगंध घरामध्ये दरवळताच घरामधील नकारात्मक ऊर्जा निघून जाते जर तुम्ही देवांना स्नान घातलेलं नाही तुम्हाला वेळ नाही तुम्ही दिवा लावायचा आहे तरी सुद्धा अगरबत्ती लावायची आहे छान सुवासाने आपलं प्रसन्न मन अतिशय छान आणि सकारात्मक राहतं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होतात नवीन चांगली তো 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 মারা পথাম কাপুর আন্ম কে঵াইচায়ে জো কন্তা কাপুর তো কাপুর আন্য়েচায়ে সাধা কি঵া অইর্য়েডিক আপা দ� घरामधून बाहेर जाते त्यामुळे घंटानाद आवश्यक आहे तुम्ही सकाळी ही रोज करत चला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही अशा प्रकारे घंटानाद करून आरती म्हणायची आहे हे खूप सोपं आहे तुम्हाला ऐकताना वा वाटत असेल की खूप जास्त वेळ लागेल पण मग हा पाचच मिनिटं लागतील कारण गणपतीच्या आरती म्हणायला तीन मिनिटं खूप होऊन जातात नंतर देवघराच्या जा शेजारी तेल तूप जे आहे ते ठेवायचं आहे एखाद्या बॉटलमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता ते वेगळंच ठेवायचं म्हणजे मग ते खूप सोपं पडतं दिवा लावण्याच्या वेळेला उदबत्ती किंवा धूप पेटवायचा करायचा आणि आरती म्हणायची आहे आपल्याला बाकी जास्त काहीच करण्याची जा आवश्यकता नाही फक्त एवढ्याच गोष्टी लक्षात घ्या जी तुम्ही पाहिलेली फुलं आहेत देव देवघरामध्ये ठेवलेली ती मात्र तुम्हाला आठवणीने काढायची आहेत जरी जा तुम्ही देवपूजा करणार नसाल तरी सुद्धा काढून आहेत तुम्ही देवांना अर्पण केलेली असतात ती फुलं आठवडा आठवडाभर ठेवणं चुकीचं आहे तुम्ही तीच फुलं आठवडा आठवडाभर तशीच ठेवली जातात आणि त्यामुळे घरामध्ये प्रचंड नकारात्मक ऊर्जा सेवा करण्यास शक्य होईल बरेच लोक काय करतात तर खूप मूर्ती घरामध्ये ठेवत असतात देवघरामध्ये खूप मूर्ती ठेवल्यामुळे त्यांची आपल्याला सेवा करण्यास शक्य होत नाही लक्षात घ्या तुम्हाला जर देवपूजा पण करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती फोटो आणणे टाळायचे आहे देवघरामध्ये मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्यांचीच विधिवतपणे पूजन करायचं आहे खूप जास्त मूर्ती आणि फोटो असतील तर देवपूजा करायला देखील तितकाच वेळ लागतो जर तुमच्याकडून ही होणार नसेल रोजच्या रोज देवपूजा करणं जमणार नसेल तुम्हाला एवढ्याच मूर्ती आणि फोटो घेणं टाळायचं आहे तुमच्याकडे आता समजा एखादी मूर्ती आहे किंवा देवीचा फोटो आहे पण तुमच्याकडून ती सेवा होत नाही किंवा देवपूजा रोजच्या होत नाही मग काय करायचं आहे ज्या देवांची सेवा आपल्या हातून होत नाही त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही विधिवतपणे विसर्जित केल्या तरीही चालतील मूर्ती विसर्जन करताना फक्त दही भात सोडायचा आहे तुम्हाला अशा प्रकारे मूर्ती विसर्जित करायची आहे कारण आपण मूर्ती फोटो घेतो पण आपण सेवा करू यावरती म्हणून आपल्याकडून सेवा जमत नाही त्या देवाचा सा आपल्याला साधे नामस्मरण करणे देखील शक्य होत नाही त्यामुळे काय होतं जर रोज आपण देवपूजा पण करत नसतो काहीच करत नसतो त्या देवाचा जर आपल्याला काहीच करण्या जमत नसेल त्यामुळे घराला दोष लागू शकतो घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू शकते त्यामुळे ज्या देवांची पूजा तुम्हाला करायची आहे असे मूर्के देव तुम्ही देवघरात ठेवा फोटो ठेवा देवघरात मूर्तींची गर्दी करायची नाही कारण जितक्या मूर्ती जास्त तेवढास तुम्हाला देवपूजेला देखील वेळ लागेल कदाचित रोजच्या रोज देवपूजा करणं शक्य होऊ शकत जर देवघरामध्ये कमी देव असतील तर हे लक्षात घ्या आपल्या कुलदेवतेची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे ज्यांना रोजची देवपूजा करणे शक्य होत नाही त्यांना प्रश्न पडणार की एवढा व्याप आमच्या पाठीमागे आहे

आणि तुम्हाला कुठल्याच बाबतीत कसल्याच अडचणी येत नाहीत ती गोष्ट म्हणजे तुळशीसमोर नित्य निमाने रोज सायंकाळी दिवा लावणे तुळशीसमोर दिवा लावायचा आहे किंवा मग एक पंथी रोज लावा ला हे तुम्ही रोज करा ती तुम्हाला लावायची आहे मग जरी तुम्ही जॉब करत असाल तुमचा व्यवसाय असाल आणि मग घरामध्ये तुम्ही खूप उशीरा येत असाल पण जेव्हा कधी तुम्ही घरी पोहोचाल तेव्हा तुम्ही तुळशीला दिवा करायला विसरू नका जेव्हा तुम्हाला या सवयी पॉझिटिव एनर्जी सँवेल तुम्ही या गोष्टी करायला सुरुवात नक्की करा, करा। तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला फरक याने पडतो जन्ना रोज देवांना लागू शकतो त्यामुळे जर तुम्ही अशा चुका करत असाल तर आताच थांबा आणि आजपासून आतापासून तुम्ही लगेचच तेव घरामध्ये दिवा लावण्यास सुरुवात करा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा